कासेगावमध्ये पाटील युवाशक्ती व समस्त शिवप्रेमी यांच्यातर्फे दर्यापती शिवराय मराठा आरमार प्रतिकृतींचे प्रदर्शन. समुद्रावर सत्ता स्थापन करण्याबरोबरच युरोपीय शक्तींच्या व्यापाराला शह देण्यासाठी व सिद्दीच्या जाचाला आळा घालण्यासाठी सागरी जलदुर्ग उभारून बंदरे मजबूत केली. कल्याण, भिवंडी, पेण येथे जहाज बांधणी कारखाने सुरू केले. स्थानिक कोळी, भंडारी, गावीत या लोकांच्या नवख्या नाण्याचा उपयोग करून एक बलाढ्य मराठा आरमाराची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. अशा या शिवकालीन आरमाराच्या माहितीचे प्रदर्शन कासेगाव येथे आयोजित करण्यात आले आहे. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 19 फेब्रुवारी रोजी पाटील युवा शक्ती व समस्त शिवप्रेमी कासेगाव यांच्यातर्फे रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिर, वधूवर सूचक मेळावा, शस्त्र प्रदर्शन अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. छत्रपती शिवरायांना भारतीय नौसेनेचे जनक म्हणून गौरवले आणि संबोधले. त्यांच्या अतुलनीय आरमाराची यशोगाथा म्हणजेच दर्यापती शिवराय. यावर्षी मराठा आरमार प्रतिकृतीचे 2 दिवसीय प्रदर्शन 19 व 20 फेब्रुवारी रोजी ग्रामसचिवालयासमोर बाजारपेठ येथे भरवण्यात येणार आहे. इतिहास अभ्यासक कुमार गुरव यांनी संग्रहित केलेल्या माहितीचा खजिना मांडण्यात येणार आहे. सदर प्रदर्शनामध्ये इसवी सन 1200 ते 2000 पर्यंतच्या आरमाराचा इतिहास मांडण्यात येणार आहे. विशेषतः शिवछत्रपतींनी निर्माण केलेल्या मराठा आरमारासह विविध प्रकारांच्या जहाजांची निर्मिती, जलदुर्गांच्या छायाचित्रांसह माहिती लक्षवेधी ठरणार आहे. विशेष आकर्षण 30 फूट लांबीच्या मराठा आरमार नौकेची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. अशाच गडकिल्ल्यांच्या प्रतिकृतींचे प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. तसेच यावर्षीपासून सामाजिक, आध्यात्मिक, क्रीडा, वैद्यकीय व शैक्षणिक क्षेत्रातील व्यक्तिमत्वांचा गौरव म्हणजेच राजा शिवछत्रपती पुरस्कार 2025 देण्यात येणार आहे.